चोपडा ते yawal रस्त्यावर नावरे फाट्याजवळ केटर्सचे साहित्य आणि केटर्सचे कामगार घेऊन जाणाऱ्या वाहनाला अपघात घडला. हा अपघात दिनांक सोळा december सोमवार रोजी सकाळी घडला. अपघातात चार महिला जखमी झाल्या. नागरिकांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमी महिलांना तातडीने उपचाराकरिता जळगाव येथे हलवले, तर नागरिकांच्या मदतीने या ठिकाणी क्रेन मागवत अपघातग्रस्त वाहन रस्त्याच्या कडेवरून सोळा december सोमवार रोजी दुपारी साडेबारा वाजता बाहेर काढण्यात आले. सुदैवाने यात प्राणहानी झाली नाही, मात्र संबंधित केटरच्या जेवणाचे साहित्य त्या ठिकाणी होते, त्याचं नुकसान झालं आहे. जळगाव येथून चोपडा yawal रस्त्यावरून केटर्सचे साहित्य आणि कामगार घेऊन वाहन क्रमांक एम एच एकोणावीस बी एम सत्तावन्न बावीस हे निघाले होते. दरम्यान नावरे फाट्याजवळ वाहन अनियंत्रित होत अपघात घडला आणि वाहन रस्त्याच्या कडेला कलंडले. या अपघातात केटरचे साहित्य व जेवणाचे साहित्य इकडे तिकडे पसरले, तर चार महिला जखमी झाल्या. घटनास्थळी तातडीने जिल्हा परिषदचे माजी आरोग्य व शिक्षण सभापती छोटू भाऊ पाटील उर्फ रवींद्र पाटील तसेच शिंदे गटाचे शिवसेनेचे yawal शहर प्रमुख पंकज बारी हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी जखमी नागरिकांना मदत केली व रस्त्याच्या कडेला असलेले हे वाहन एका क्रेनच्या साहाय्याने बाहेर काढण्यात आले. सुदैवाने यात प्राणहानी झाली नाही, मात्र केटरचे व जेवणाचे साहित्य रस्त्यावर अस्तव्यस्त पसरून नुकसान झाले आहे.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल तेवीस वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता मानराज पार्क, हायवे नंबर सहा, आर एल हॉस्पिटल समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.
सुट्ट्या लागल्या आहे आणि फिरायला जायचंय, मग विचार काय करतो भावा, भर बॅग आणि निघ गोवा. गोवा जायचंय, थांबायचंय कुठे, राहायचं कुठे आणि तिथे फिरायचं कुठे? पडला ना प्रश्न? मग या प्रश्नाचं उत्तर आहे जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स गोवा. एक फोन कॉल करा आणि घर बसल्या जाणून घ्या, गोव्याला मी थांबणार कुठे, खर्च लागणार किती, फिरणार कुठे, खर्च लागणार किती. एकाच आपल्या या प्रश्नाचं उत्तर मिळेल जिमराह टूर अँड ट्रॅव्हल्स, जावेद आलम, गोवा. तेव्हा विचार कसला करताय? तयारी करा, फोन कॉल करा आणि बघा एकदा फिरून गोवा.